नवापूरच्या आदर्श नगरची पाणी टंचाई दूर, तालुक्याचे लाडके नेते श्री भरत गावित यांचा महत्त्वपूर्ण पुढाकार. नवापूर शहरातील आदर्श नगर परिसरातील नागरिकांना भेडसावणारी तीव्र पाणी टंचाईची समस्या अखेर दूर झाली. तालुक्यातील लाडके नेते, कुशल संघटक आणि दानशूर व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व श्री भरत गावित यांच्या महत्त्वपूर्ण पुढाकारामुळे आदर्श नगरवासियांना मोठा दिलासा मिळालाय. श्री गावित यांनी तात्काळ पाण्याची व्यवस्था उपलब्ध करून दिल्यामुळे स्थानिकांनी पाण्यासाठी होणारी गैरसोय थांबवली आहे. या समाजोपयोगी कार्यक्रमादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री जयवंत जाधव आणि शहर प्रमुख श्री मनोहर नगराडे यांच्यासह पक्षाचे अन्य सक्रिय कार्यकर्ते उपस्थित होते.
आदर्शनगरमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच वर्षापासून आम्हाला पाण्याची फार तकलीफ होती. तर तर ते आम्ही भरत भावांना भेटून पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी त्यांनी एक स्वखर्चाने बोरिंग करून दिल्यामुळे या महिला भगिनींना पाण्याचा किती त्रास होत होता त्या महिलांना माहीत आहे. त्या महिलांना घेऊन आम्ही हं.
चार महीने घर में खूब पानी नहीं था.
श्री गावित यांच्या या सामाजिक बांधिलकीचे आणि त्वरित केलेल्या मदतीबद्दल उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. श्री भरत गावित यांच्या योगदानामुळे आदर्श नगरचा पाणी प्रश्न यशस्वीरित्या मार्गी लागलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आदर्श नगरामध्ये बऱ्याच वर्षापासून पाण्याची टंचाई भासत होती, तर श्री माननीय भरतभाऊ साहेबांनी आम्हाला बोरिंग स्वखर्चाने करून दिलेले आहे. त्याबद्दल त्यांचे आभार.